तळी भरतेवेळी खंडेराय महाराजांची आरती. येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट. बोल खंडेराव महाराज की जय. सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार. हर हर महादेव चिंतामन मोरया. भैरोबाचा चांदोबा अगडबम नगारा, सोन्याची जेजुरी मोत्याचा तुरा, निळा घोडा पायी तोडा, कमरी करगोटा बेंबी हिरा, गळ्यात कंठी मोहनमाळा, अंगावर शाल सदाही लाल. जेजुरी जाई शिकार खेळी, म्हाळसा सुंदरी आरती करी. देवा ओवाळी नाना परी, देवाचा शृंगार कोठ लागो शिखरा, खंडेरायाचा खंडका भंडाऱ्याचा भडका. बोल सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार. सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार. खंडेराव महाराज की जय.